सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉगमध्ये. बरेच दिवस ब्लॉग पण नव्हता बनवला, तर काय जावाचा काय जावाचा, तर पटकन विचार झाला चला बोलू पगोल्यांना जाऊया खारीन. तर पटकन माझी ती इच्छा जाम होती खारीन जावाची. बोलू मनीषला भेटलो, मनीषसोबत मनीष पण लगेच तयार झाला. आम्ही आता तिघजण चाललेलो आहोत खारीन पगोल्यांना. तर आम्हाला घास लागतील.
तुला गावकाय जापाची ते पण गाडी.
आता पहिला चिकनवाल्याकडे जावायला लागेल आणि घास घेईल. घास भेटलं तर ठीक, घास भेटलं तर लगेच मित्राकडं पगोल्या घ्यायला जाते. अबू जाते खारीन? खारीन येतं काय?
हा, मी खारीन नाही, तू मला लावून ये जा फक्त.
खारीन च जाते थांब. चला आता आम्ही तिघजण जाऊ खारीन. पहिला घास घेते, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस होईल. पहिलंच घास घास नाही भेटलं तर काहीच नाही व्हायचा. पहिला जाते चिकनवाल्याकडं घास घेते, त्याच्यानंतर मिळतं तुम्हाला. फायनली नाक्यावर आलो आणि मस्तपैकी घास पण भेटलेला आहेत आणि पगोल्या पण भेटलेल्या आहेत. पगोल्यांची जागा दाखवली नाही, मित्राकडे गेलतो आणायला. पटकन जाशीव न पलवशी म्हणून जागा का दाखवली नाही. बरोबर पगो बिगोल्या घेते, घासबीस घेते, त्याच्यानंतर सगळा दाखवतो तुम्हाला. चला आता आपली गाडी आहे, गाडी ऑन करते आणि जातून आम्ही तिघजण उगरीव. जोर आला असला तर बरा होईल, कारण खारींच्या चिंबोऱ्यावर जोरावच निघतात. तर बघूया आता जोर आलेला भेटतंय का जोरची वाट बघायला लागते. खारीवर आलो आम्ही, गाडी लावली आणि बघू शकता काहीच सगळा तमाम झालेला आहे. फायनली जोर आलेला आहे. आता मस्तपैकी आम्ही पगोल्यांना घास बांधून आणि इथं मस्तपैकी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बाकी तिकडे टाकतून पगोल्या. बघूया चिंबोरे आपल्याला भेटतात काय. खारीन आलो शंभर टक्के मासली भेटतच. तरी चार पाच वेळा मी आलतो खारीन, चिंबोऱ्या भेटल्या म्हणून आज खास ब्लॉग बनवायला आलोय चिंबोऱ्यांसाठी. खारीन शंभर टक्के मोठमोठ्याच कुर्ल्या भेटीन आम्हाला. चला पहिला जास्त थापण आहे, पहिला घास बांधते, त्याच्यानंतर मिळतो तुम्हाला. हा गाईज बघू शकता कुर्ली भेटलेली आपल्याला. साईज बघू शकता, असं काय आपली.
असं तिकडे
ओ my गॉड. चला चल तिकडे चल, तिकडे चल. बघू शकता गाईज कुर्ली कुर्ली. चला असू घ्या, असू घ्या आपली पहिले चुकटीन. फायनली कुर्ली भेटलेली आहे. साईज दाखव, साईज दाखव ना. थोडी बारकी साईज आहे पण चालल चालल, एक नंबर.
हम्म.
कार चल एक चांगलाच पीस. आण चल, आण चल, आली आली बारीक बारीक तर बारीक. आण बस, धर तिला ठेव. आमची निघलती आता. वारी बिरीक घेवायचं सगळं चावली तर गेम. अरे ती काय फिरली. राहू दे राहू दे, भेटल भेटल भेटल. वरती आले म्हणजे ती काय ना जाणार. भेट अरे गाव रे.
बेकार चावली आई शपथ. भेटते का नाही? धर कॅमेरा धर, मग कशी बघ वन साइड धरते तिला. तुझ्या आईला हमको बारीक बिरीक सगळा घेवाचा, काही सोराचा नाही खारीवाचा. गाईज बघू शकता, आ, कडक बाई. फिर से एक बार इधर ही मिली हमको. असू घे असू घे भाई असू घे, जमलाय काम. अशा आले ना सात आठ तर झाला काम. ओ my God. नाच पोरी मी कसा नाचतय, कैलासा बाजा जोरान वाजतय. चला अजून आपल्या पुरं ती नाही, बघूया तिथं आपल्याला मिळते काय. त्या- त्याच्या आधी ती टाकते पगोली. इकडे पुढे इकडे पण भेट. इथं बारीक चिंबूर आहे बघू शकता. इथं घेवाची का नाही? आपली आसूर आली तिकडे.
नको नको तिथलंही बारीक
नको ना, जाऊ दे चल जा, दान केले तुला जा. कशी पालाली सुट्टीसारखी लांब. बाबा बाबा इशी वरल्या जमतेम गुंतलेल्या आहे बघ दोन कुर्ल्या. आई शपथ येईल का याच्यानी? ये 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 साईज बघा साईज.
येईल घे.
ओ my God, दोन आहे दोन.
जाहीर बघू शकता इथे दोन.
अहो तिघे तिघे तिसरी जाऊ नको. तीन तीन चिंबोऱ्या बेकार.
हम्म.
बघू शकता आमची खारीचा कॅमेरा काय आहे. भोबे हात भोब्या खरोखर. ओ my God. चला मस्तपैकी दोन चिंबोऱ्या भेटलेल्या एक याच्यान भेजा काम. बघू शकता चिंबोऱ्या. अजून चिंबोऱ्या आम्ही पिशवीन काढून ठेवल्या. कुर्ली कुर्ली आई शपथ म्हणा तिला वाली वरती ये, वरती नाही वरती नाही. बाबा मनीषला एक लागली, मना एक लागली. बघू शकता काही साईज दाखव, साईज दाखव ना, साईज बघू शकता काहीच. मस्तपैकी सांचे भेजा काम. कुर्ली कुर्ली ओ my God. हे आपले असू घे असू घे असू घे.
मला किती मोठी भेटली काय जे बहीण वार कशी भेटली हे? बारकी तर बारकी.
बघू का मोठी बरी आहे. चल नीट टाक. गाईज बघू शकता आपल्याला चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. हे पिशवीन पण आहेत ताटे बांधलेला. ही बघा साईज कसली साईज आहे. मनीष कशी आहे साईज आपली?
मस्त.
पदरशी साईज आहे ना. चला आता मस्तपैकी बघो बिगोला सगळ्या बांधून झालेल्या आहेत. तीन चार तास पण गेलं आवरा चिंबोऱ्या गोळा करता करता. चला आता आम्ही चाललो आता घरा. चिंब चिंबोऱ्या तुम्ही बघू शकता. तुम्ही अशी आसू घेऊन या, कारण ठेवायला काय जागा नसते म्हणून डायरेक्ट आसू जाण्याची विषय संपला. चला आता चाललो आम्ही घरा. ओ my God, कुर्ली बघू शकता कसली मोठी आहे. आ चावली ना पार भेजा काम करायला भेजा काम. अशा सात आठ भेटल्यान कुर्ल्या आणि बाकी चौदा पंधरा वारक्या भेटल्यान. चला मस्तपैकी संध्याकाळचा भेजा काम झालाय.